नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता लवकरच दिवाळी येणार आहे आणि दिवाळीसाठी मी बनवणार आहे मस्त शंकरपाळी बनवणार आहे. तर बघा, इथं एक वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि वजनाला जर म्हटलं तर पाचशे ग्रॅम मी मैदा घेतलेला आहे. आणि हा मैदा मी अगोदरच गाळणीने चाळून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि आता याच्यामध्ये आपल्याला ते तूप टाकायचं आहे. तर कोणी कोणी तेल वापरतं याच्यामध्ये, पण मी तुपाचं मोहन देणार आहे, तेलाचं नाही. आणि मी तूप गरम नाही केलेलं आहे, बघू शकता तुम्ही, सगळं घट्ट तूप आहे आणि मी तसंच ते टाकणार आहे. तर कोणी कोणी गरम करून पण टाकतं, पण मी असंच टाकणार आहे. आणि तूप मी शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. पाचशे ग्रॅम मैद्याला मी शंभर ग्रॅम तूप घेतलेलं आहे. आता हे तूप आणि मैदा छान असा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित हाताने छान असं. जोपर्यंत लाडू तयार होत नाही तोपर्यंत मैदा आणि तूप छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला कुरकुरीत आणि खुसखुशीत असे शंकरपाळी बनवायचे आहेत. तर मी असं हातावर चोळून घेते, म्हणजे एकजीव होईल सगळं तूप आणि मैदा. कमीत कमी मला तीन ते चार मिनटं लागलेले होते असं मिक्स करायलाच. तर बघा, अशा प्रकारे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी अजून परत थोडंसं अजून मिक्स करून घेते, काही ठिकाणी तूप वेगळं राहून गेलेलं आहे, तर अजून परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे छान असं मिक्स झालेलं आहे आणि बघा लाडू तयार होतोय मस्त. दिवाळी आली की आपल्याला फराळ सुचत नाही, तर म्हटलं चला आता आपण अगोदर शंकरपाळ्यापासूनच सुरू करू. तर मी तर आज पहिला व्हिडिओ शंकरपाळ्याचाच बनवणार आहे दिवाळीसाठी. तर बघा, इथे मी आता साखर आणि दूध घेतलेलं आहे. तर आता साखर मी दोनशे ग्रॅम घेतलेली आहे आणि दूध मी शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. जेवढं तूप घेतलेलं आहे तेवढंच दूधसुद्धा घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला एका पातेल्यामध्ये दूध आणि साखर असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी पाचशे ग्रॅम मैद्याला दोनशे ग्रॅम साखर घेतलेली, तुम्ही अडीचशे किंवा तीनशे घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार, पण मी थोडे साखर कमी टाकणार आहे. तर आता आपण असं छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण परत गॅसवरती नॉर्मल साखर विरघळेपर्यंत नॉर्मल असं कोमट करून घ्यायचं आहे. तर खाली परत साखर अजून राहिलेलीच आहे, तर मी थोडंसं गॅसवरती कोमट करून घेते, म्हणजे साखर छान पूर्ण वितळून जाईल. कारण आपण चम्मचने जर हलवलं तर साखर लवकर वे अशी पगळत नाही, पण गॅसवरती दोन मिनटात पगळून जाते. तर छान अशी साखर पण पगळून गेलेली आहे आणि आता आपण गॅस बंद करायचं आहे. आणि पाच मिनटं मी थोडं थंड होऊ देते, कारण कोमट कोमट ते हाताला चटके लागतील म्हणून आपण अगोदर थंड करून घ्यायचं आहे.
तर बघा इकडे थंड झालेलं आहे आणि आता आपण थोडं थोडं दूध टाकून छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे शंकरपाळीसाठी. तर एकदमच पूर्ण दूध टाकायचं नाही, लागता लागता टाकायचं आहे, कारण आपल्याला असा घट्टसर गोळा तयार करायचा आहे, पातळ नाही करायचा आहे. आपण जेवढा घट्ट गोळा करू तेवढे शंकरपाळे छान असे कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात आणि छान असे बिस्किटासारखे लागतात. तर आता थोडं थोडं दूध टाकून हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी परत थोडं अजून टाकते आणि परत अजून छान असं मिक्स करून घेते. तर आपल्या तळ हाताने छान असं गोळा करायचा आहे, मस्त घट्टसर गोळा करायचा आहे. तर बघा इथं थोडंसं आता नॉर्मल पीठ राहिलेलं आहे खाली, त्यालासुद्धा मी अजून त्याच्यात थोडं दूध टाकून थोडा गोळा तयार करून घेते आणि एका हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जसं आपण पोळीसाठी कणिक तयार करतो त्याच पद्धतीने. तर बघा मी आता अशा पद्धतीने गोळा छान असा तयार करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, दोघी हातांनी छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि बघा तुम्ही सुद्धा किती पातळ आहे आणि किती घट्ट आहे असं तुम्ही सुद्धा अंदाज लावू शकता. तर बघा मी अशा प्रकारे गोळा छान असा घट्ट करून घेतलेला आहे, असा गोल. आणि आता त्याला आपल्याला कमीत कमी तीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर मी अशा प्रकारे मळून घेतलेलं बघू शकता तुम्ही, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. आता याला छान असं तीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तुम्ही एक तासासाठी पण ठेवू शकता किंवा दोन तासासाठी पण ठेवू शकता. तर बघा मला पूर्ण दूध काही लागलेलं नाही आहे, तर अर्धा कप एवढं दूध उरलेलं आहे, त्याच्यामुळे मी थोडं थोडंच टाकलेलं होतं. तुम्ही सुद्धा थोडं थोडंच टाका. आणि आता आपण तीस मिनिटासाठी झाकून ठेवू. आता तीस मिनिटानंतरच बघू आपण. तर चला मग आता तीस मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण बघू. तर छान असं पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, हात लावताच थोडं मऊ झालेलं आहे. आता मी एक गोळा तोडून घेते आणि छान अशी शंकरपाळे लाटून घेते. तर अगोदर हातावर चोळून घ्यायचे त्याला व्यवस्थित. तर आता मी असं गोल गोल गोळा करून घेतलेला आहे आणि थोडा गोळा मी मोठा घेतलेला आहे, कारण आपल्याला शंकरपाळे जाड बनवायचे, असे बारीक नाही बनवायचे आहेत. तर बघा अशा प्रकारे आता मी सगळे लाटून घेते. तर लाटायला थोडंसं अवघडच जाईल, कारण थोडा निंबर गोळा घेतलेला आहे मी, असा मऊ गोळा केलेला नाही आहे आणि त्याच्यात दूध मी कमी वापरलेलं आहे, त्याच्यामुळे थोडा मी निंबरच गोळा तयार केलेला आहे. तर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडं पाणी किंवा दूध त्याच्यात जास्त वाढवू शकता. तर मी आता अशा प्रकारे सगळे शंकरपाळे लाटून घेणार आहे. आणि आता अशी साधी पोळी जशी आपण लाटतो त्याच प्रकारे पोळी लाटायची, फक्त आपल्याला ही जाड ठेवायची, जशी आपण भाकर बनवतो त्याच पद्धतीने, किंवा भाकरपेक्षा दोन पट जाड ठेवायची. तर अशा प्रकारे मी सगळी लाटून घेतलेली आहे.
तर आता आपण सुरीने छान असे कट करून घेऊ. तर बघा इकडे मी सुरी घेतलेली आहे आणि आता सुरीच्या साहाय्याने आपल्याला चौकोनी कट करून घ्यायचे असं, आणि आजूबाजूला जे तळे पडलेले ते पोळी काढून घ्यायची. तर मी अशी चौकोनी पोळी तयार करून घेतलेली बघू शकता तुम्ही, आणि जे आजूबाजूला आहे ते साईडला काढून घ्यायचे आता, म्हणजे शंकरपाळी छान येतील असे. आणि आता आपल्या आवडीनुसार लहान मोठी साईज तयार करायची. तर मी थोडी मिडियमच ठेवणार, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही किंवा मोठी साईज पण नाही, अशी छोटे छोटे असे आकाराने मी करून घेते. तर बघू शकता तुम्ही सुरीने पटकन असे कट होत आहेत, जास्त असे अवघड पण जात नाही आहे. बघू शकता तुम्ही छान असे मोकळे मोकळे झालेले आहेत. तर बघा अशा प्रकारे मी शंकरपाळी तयार करून घेतलेले आहेत आणि जास्त जाड पण नाही जास्त बारीक पण नाही. तर अशा पद्धतीने बघा छान असे तयार केलेले. आता आपण एका प्लेटमध्ये सगळे काढून घेऊ आणि बघू शकता मी सगळे असे मोकळे मोकळे झालेले आहेत मस्त. आपण जर थोडे पातळ कणिक केली किंवा मऊ पा केली तर ते असे चिट चिटकतात आणि असे वाकडे तिकडे होतात तयार ते, आणि असं एकसारख्या शंकरपाळी तयार होत नाही ते. तर आता मी सगळे आता शंकरपाळी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर बघा मी पूर्ण शंकरपाळी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत आणि आता सगळे तुम्हाला मी तळून दाखवते. खूप छान शंकरपाळी अशा पद्धतीने जर केले तुम्ही माझ्या पद्धतीने तर खूपच छान होतील आणि तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला नक्कीच सांगा. तर बघा इकडे मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान असं कोमट कोमट गरम झालेलं आहे. तर मी तुम्हाला आता अगोदर शंकर एक शंकरपाळी टाकून दाखवते. छोटासा गोळा टाकण्यापेक्षा मी जे तयार केलेलं शंकरपाळी ते तळून बघते. तर तेल छान असं गरम झालेले, छान असे बुडबुडे निघतायत. तर आता आपण याच्यात सगळे जे शंकरपाळे तयार केले तर ते थोडे थोडे टाकून तळून घ्यायचे. तर जेवढं तेल घेतलं आपण त्या तेलात जेवढे शंकरपाळी मोकळे बसेल तेवढंच टाकायचे, जास्त टाकायचे नाही, कारण आपण जर जास्त टाकलं तर त्याचा भुगा होऊ शकतो. म्हणून थोडेसे कमीच टाकायचे तेलामध्ये आणि कमीत कमी दीड ते दोन मिनटं त्यांना चम चम्मचच्या सहाय्याने ढवळायचं नाही. दोन मिनटानंतरच त्यांना आपले जे चम्मच घेतला त्या चम्मचने आपण त्यांना आता असं छान मिक्स करून घ्यायचं, ढवळत राहायचं आहे. तर बघा मी आता दोन मिनटानंतरच त्याच्यात चम्मच टाकलेला आहे आणि आता चम्मचच्या सहाय्याने छान असं ढवळते त्याला आणि तेलामध्ये छान असे फ्राय करून घेते.
तर त्यांना ढवळणं बंद करायचं नाही. जर आपण बंद केलं तर ते एका साईडला जास्त भाजले जातील किंवा तळले जातील आणि एका साईडला कच्चे राहतील. तर तसं न करता आपण असं चम्मच त्याच्यात जसं ढवळतच राहायचं आहे, असं हलवतच राहायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही छान असं त्याला कलर येतोय बघू शकता आणि छान असं तळले पण जात आहेत. तर मग कमीत कमी मला तीन ते चार मिनटं लागलेले आहेत या शंकरपाळ्या तळण्यासाठी. तर बघा कलर एकच नंबर झालेला आहे मस्त आणि खुशखुशीत झालेले आहेत. आणि ज्यावेळेस आपण शंकरपाळी टाकतो त्यावेळेस गॅस थोडा फुल ठेवायचा आणि शंकरपाळ्या टाकल्यानंतर लगेच गॅस कमी करायचा, कारण आपण जर फुलच ठेवला तर ते करपतील आणि मध्ये कच्चे राहतील. तसं न करता आपण ज्यावेळेस शंकरपाळी टाकू त्यावेळेस गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरतीच तीन ते चार मिनटं लागतील. तर छान असे तयार झालेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. तर बघू शकता तुम्ही खूपच छान झालेले आहेत मस्त आणि असे कुरकुरीत झालेले आहेत आणि त्याला लेअरसुद्धा छान आलेले आहेत बघा. तर मी आता सगळे शंकरपाळे अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही खूपच सुंदर झालेले आहेत, मस्त टेस्टी झालेले आहेत शंकरपाळे. तर असेच आता सगळे मी तळून घेते आता. तर छान असा बिस्किटासारखा कलर आलेला आहे बघू शकता तुम्ही आणि सुंदर झालेलं आहे मस्त. दिवाळीचा फराळ एकच नंबर झालेला आहे. तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला अजून दुसरा व्हिडिओ कुठला पाहिजे, तर तसा मी व्हिडिओ परत बनवायचा प्रयत्न करेन. तर छान झालेला आजचा व्हिडिओ बघू शकता तुम्ही, शंकरपाळी एकच नंबर झालेले आणि लेअर पण खूप छान आलेले आहेत आणि छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चा चॅनलला सपोर्ट करा. तर पुढच्या व्हिडिओत आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.